नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. हज कमिटी ऑफ इंडिया मुख्य अधिकारी सीईओ या पदासाठी मुस्लिम व्यक्ती नसून तो गैरमुस्लिम आहे, त्यामुळे त्याची नियुक्ती रद्द करावी. या संदर्भात मायनॉरिटी राईट फेडरेशन व समाजवादी पार्टी यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट जुबेर सर यांनी प्रतिक्रिया दिली.
बोलो. केंद्र शासनाकडून हज कमिटी ऑफ इंडियाच्या सीईओ पदी बिगर मुस्लिम व्यक्तीची निवड करून मुस्लिम समाजाच्या सगळ्यात पवित्र हज या घटकाशी संबंधित गोष्टींमध्ये गंभीर हस्तक्षेप करण्याचा प्रकार करण्यात आलेला आहे. हज करणं हा प्रत्येक मुस्लिमाचा मुस्लिमाकरता अनिवार्य आहे आणि हज करता विविध ज्या इस्लामिक बाबी आहे ते माहीत असणं गरजेचं असताना हज कमिटीच्या सीईओ पदी अशा व्यक्तीची नेमणूक करणं ज्याला मुस्लिम धर्माबद्दल काही माहीत नाही, हजबद्दल काही माहीत नाही, यामुळे पूर्ण भारताच्या मुस्लिम समाजाच्या हज या प्रक्रियेविषयी गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आम्ही निवेदन आम्ही देतो आहे क कलेक्टर धुळे कलेक्टर यांना की जी नेमणूक झालेली आहे ती सीईओ पदी जी हज कमिटीची नेमणूक झालेली ती रद्द करण्यात यावी आणि पुढे अशा प्रकारच्या ज्या असंवैधानिक नियुक्त्या ज्या आहेत, ज्याने मुस्लिम समाज हा समाजात राग निर्माण होतो, अशा नियुक्त्या करणं बंद कर करण्यात याव्या, या आशयाचं निवेदन आम्ही आज इथे देतोय. आम्हाला समाजवादी पार्टी तर्फे पाठिंबा प्राप्त झालेला आहे. आम्ही मायनॉरिटी राईट फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम शाहिद इकबाल अंसारी है. हम लोग आज <clears throat> यहाँ कलेक्टर साहब को निवेदन देने के लिए आए थे. इन्होंने जो हज कमेटी का नियोजन किया, जिस आदमी के लिए हम उसका विरोध प्रदर्शन करने के लिए आए, उसकी बुनियादी वजह ये कि ये मामला हमारे मज़हब से जुड़ा हुआ है और हम ये चाहते हैं कि भाई आगे अगर प्रशासन इसकी दखल लेता है तो इसके अंदर मुस्लिम कमेटी का कोई शख्स होना चाहिए. उसकी बुनियादी वजह ये है कि इनको हमारे मज़हब के बारे में कुछ भी नहीं मालूम और हमारा पवित्र स्थान से ये जुड़ा हुआ मामला है. ये गरज हमको आज इस इस बुनियाद पर पड़ी ताकि इसका यानी ये लोग कुछ ना कुछ यानी भाई इसकी काळजी ले और ऐसे आदमी को नियुक्त ना करें. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेमणूक रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हज कमिटीच्या सीईओची नेमणूक रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हज कमिटीच्या सीईओची नेमणूक रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.